नमस्कार, मी Manisha. Bright Foods and Creation या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण वेगवेगळ्या कैरीच्या चटणीचे प्रकार किंवा कैरीची चटणी वेगवेगळ्या पद्धतीने कशी करायची हे पाहणार आहोत. जर कैरी आंबट असेल तर कैरीची कोणत्या प्रकारची चटणी करायची आणि जर कैरी आंबट नसेल तर कोणत्या प्रकारची चटणी बनवायची हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वच कैरीची चटणीचे प्रकार बनवायला अगदी सोपे आहेत, पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला मी इथे एक कैरी घेतली. ही कैरी स्वच्छ धुवून अशी कट करून घ्यायची. ही कैरी खूप काही अशी आंबट नाही. सध्या उन्हाळा चालू असल्यामुळे ना बाजारामध्ये सहज आपल्याला कैऱ्या उपलब्ध होत आहेत. उन्हाळ्यामध्ये आंबट गोड तिखट चवीची कैरीची चटणी खूप छान लागते. अतिशय चविष्ट आणि चटपटीत ही कैरीची चटणी सर्वांनाच फार आवडते. असे छोटे छोटे कैरीचे तुकडे करून घ्यायचे. त्यासाठी ही कैरीची चटणी तुम्ही नक्की करून पहा. कैरी कट करत असताना खूप अशी बारीकही कट करायची नाही आणि खूप जाडसरही ठेवायची नाही. अशा पद्धतीने आपण कैरीचे तुकडे करून घेतोय. सर्व कैरी आपली कट करून झालेली आहे. हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी शेंगदाणे, म्हणजे एका कैरीसाठी आपण एक वाटी शेंगदाणे भाजून घेतलेत आणि 4 ते 5 लसूण पाकळ्या, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा मीठ हे सर्व एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घ्यायचे. पहा, आपण सर्व बारीक करून घेतलेले आहे. खूप असे बारीक करून घ्यायचे नाही, थोडेसे जाडसर शेंगदाणे ठेवायचे म्हणजे खूप छान लागतात. हे सर्व छान असे मिक्स करून घ्यायचे. हे व्यवस्थित मिक्स झाले की कैरीला तिखटाची आणि मिठाची व्यवस्थित टेस्ट येते. हे सर्व व्यवस्थित मिक्स झाले की यामध्ये 1.5 चमचा साखर घालायची. कैरी किती आंबट आणि गोड आहे यानुसार साखरेचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि ही साखर छान अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. कैरी जर आंबट असेल तर साखरेचे प्रमाण वाढवायचे आणि जर कैरी कमी आंबट असेल तर साखरेचे प्रमाण कमी करायचे. हे सर्व छान असे मिक्स झाले आहे. आता याला आपण फोडणी देऊयात. फोडणीसाठी एका गॅसवरती एक कढई गरम करून त्यामध्ये 2 चमचे तेल घालूयात. तेल छान गरम झाले की यामध्ये 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे घालायचे आणि गॅस पटकन बंद करायचा. फोडणी थोडीशी थंड झाली की या कैरीवरती ओतून घ्यायची आणि छान असे मिक्स करायचे. मस्त अशी आंबट गोड तिखट चवीची कैरी चटणी खूप छान लागते आणि पटकन तयार होते. उन्हाळ्यामध्ये जर जेवणामध्ये अशी कैरीची चटणी असेल तर जेवणाची चव निश्चितच वाढते. ही कैरीची चटणी आपली तयार आहे. आता आपण दुसरी कैरीची चटणी करायला घेऊयात.
दुसरी कैरीची चटणी बनवण्यासाठी सुद्धा आपण एक कैरी घेतली. यालाही आपण थोडीशी कट करून घेऊयात. याचे देठ कट करून घेतले की याला आपण किसून घेणार आहोत. कैरी किसत असताना यातील कोय आपण बाजूला काढून घेणार आहोत. याची साल न काढताच आपण कैरी किसणार आहोत. याच कैरीच्या चटणीला काही ठिकाणी कैरीचा ठेसा असे सुद्धा म्हणतात, कारण ही कैरी चटणी बनवताना आपण हिरव्या मिरचीचा वापर करणार आहे, त्यासाठी काही ठिकाणी याला कैरीचा ठेसा असे सुद्धा म्हणतात. पहा, आपली कैरी खिसून झालेली आहे. आता आपण मिरची भाजून घेऊयात. पहा, मी येथे एक कढई गरम करून त्यामध्ये 10 ते 15 हिरवी मिरची घालून घेतली. आता ही थोडीशी तेल टाकून आपण भाजून घेऊयात. तुम्ही किती तिखट खाता यावर तुम्ही हिरवी मिरचीचे प्रमाण कमी जास्त करू शकता आणि आपली कैरी किती आंबट आणि किती गोड आहे यानुसार सुद्धा आपण मिरची किती घालायची हे आपण ठरवू शकतो. 2 मिनिटं छान अशी मिरची भाजून घ्यायची. मिरची भाजत आले की मिरचीला थोडेसे असे डाग पडतात. डाग पडल्यानंतर आपल्या लक्षात येते की मिरची आपली भाजून झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊयात. मिरची थंड झाली की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही काढून घ्यायची. हे मिरची काढलेल्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये 7 ते 8 लसूण पाकळ्या घालायच्या, 1 चमचा जिरेसुद्धा घालायचे आणि अर्धी वाटी भाजून घेतलेले शेंगदाणे, 1 चमचा मीठ. हे सर्व जाडसर असे बारीक करून घ्यायचे. पहा, असे जाडसर बारीक करून घेतले की यामध्ये आपण खिसून घेतलेली कैरी घालायची आणि परत एकदा आपण हे मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचे. पहा, मस्त असा कैरीचा ठेचा आपला तयार झालेला आहे. हा आता आपण काढून घेऊयात. थोडासा जाडसरच ठेवायचा म्हणजे छान लागतो. उन्हाळ्यामध्ये आंबट, गोड, तिखट अशा चवीचा हा कैरीचा जाडसर ठेचा जेवणामध्ये असले की जेवणाला चव जरा जास्तच येते. तुम्ही नक्की बनवून पहा. आता आपण कैरीच्या चटणीचा तिसरा प्रकार करूयात. त्यासाठी आपण येथे एक कच्ची कैरी घेतले, याचे देठ कट करून घेऊयात आणि या कैरीचे मोठे मोठे असे काप करून घेऊयात. ही कैरी कट करत असताना खूप अशी बारीक कट करायची नाही, थोडीशी मोठी अशी कट करून घ्यायची, कारण आपण हे परत मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. कैरी जर खूप आंबट असेल तर अशा पद्धतीनं ही चटणी करून पहा, नक्की तुम्हाला सर्वांनाच आवडेल. तुम्हाला कोणत्या कोणत्या कैरीच्या चटणीचे प्रकार येतात नक्की मला कमेंट करून सांगा, म्हणजे मलाही माहिती होतील. पहा, आपली कैरी कट करून झालेली आहे. येथे मी 4 ते 5 तास हरभरा डाळ भिजवत ठेवली होती. ही भिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण कट केलेली कैरी घालूयात आणि आपण जी एक वाटी हरभरा डाळ भिजवली होती ती घालूयात. कैरी आंबट आहे म्हणून येथे आपण हरभरा डाळीचा वापर करतोय. 1 चमचा लाल तिखट, 8 ते 10 लसूण पाकळ्या, चवीनुसार मीठ कैरी जरी आंबट असली तरी येथे आपण हरभरा डाळ वापरल्यामुळे चटणी ही आपली आंबट होत नाही. 1 चमचा जिरे घालूयात आणि मस्त अशी मिक्सरला बारीक करून घेऊयात. पहा, आपली चटणी बारीक करून झालेली आहे. आता या चटणीला फोडणी देऊयात. फोडणी देण्यासाठी येथे मी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवले आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल घालूयात. तेल छान असे गरम झाले की यामध्ये 1 चमचा मोहरी घालूयात. मोहरी छान अशी फुलल्यानंतर 1 चमचा जिरे घालायचे, थोडासा कढीपत्ता घालायचा, थोडेसे लाल तिखट घालायचे, कारण आपण अगोदर ही चटणीमध्ये लाल तिखटाचा वापर केलेला आहे. आणि आपण बारीक करून घेतलेली चटणी घालूयात आणि चटणी थोडीशी 2 मिनटं अशी परतून घ्यायची, म्हणजे यातील थोडासा आंबटपणा कमी होतो. छान अशी तेलामध्ये 2 मिनटं परतून घ्यायची. या चटणीला तेल थोडेसे जास्तच वापरायचे, म्हणजे चटणी अशी खमंग लागते. तुमच्या घरी हिंगाचा वापर करत असतील तर यामध्ये हिंगाचाही वापर केला तरीही चालेल. 2 मिनटं छान अशी आपली परतून झालेली आहे. गॅस आता बंद करूयात. चटणी आपण काढून घेऊयात. तुम्हाला कोणत्या कैरीची चटणीपैकी कोणती कैरी चटणी जास्त आवडली हे नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. सर्वच कैरीची चटणीच्या करण्याच्या पद्धती खूप सोप्या आहेत आणि घरच्या साहित्यात सहज तयार करता येतात. त्यासाठी तुम्ही नक्की ट्राय करा. तुमच्या घरीही सर्वांनाच आवडतील. सर्वच कैरीच्या चटण्या बनवायलाच खूप सोप्या आहेत आणि पटकन होतात. उन्हाळ्यामध्ये आंबट गोड तिखट चवीची चटपटीत कैरीची चटणी खूप छान लागते आणि अतिशय चविष्ट आणि चटपटीत लागणारी ही कैरीची चटणी तुम्ही नक्की करून पहा. अशाच नवनवीन चटपटीत झणझणीत रेसिपीसाठी Bright Foods And Creation या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओलाही लाईक करा आणि शेअर करा. तर पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन चमचमीत झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.